हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. बऱ्याच वेळा आपण बघतो की काही जण सारखं आजारी पडतात. आता मी स्वतः डॉक्टर आहे. माझ्याकडे काही काही जण सारखे दर महिन्याला आजारी पडून येतातच. मग हे असं का होतं? तर त्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी झालेली असते. मग आता ही रोगप्रतिकारशक्ती म्हणजे काय, ती रोगप्रतिकारशक्ती कमी होण्याची कारणं काय आहेत आणि ती रोगप्रतिकारशक्ती वाढवायची कशी, हे आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत. त्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. आता आपल्या रोगप्रतिकारशक्तीवर परिणाम करणारे कोणते घटक आहेत ते आधी आपण बघूया. सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे ताणतणाव. जेवढं तुम्ही ताणतणावामध्ये राहाल तेवढी तुमची रोगप्रतिकारशक्ती तुम्हाला कमी झालेली दिसेल. त्यानंतर दुसरा घटक येतो तो म्हणजे वय. जसं जसं तुमचं वय वाढतं तशी तशी तुमची रोगप्रतिकारशक्ती कमी होताना दिसते. आणि एक शरीराची रचना, त्यानुसार सुद्धा तुमची रोगप्रतिकारशक्ती कमी झालेली दिसते. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आपली आजची बदललेली जीवनशैली. यामध्ये काय, उशिरा झोपणं, उशिरा उठणं, व्यायामाचा अभाव आणि फास्ट फूड खाणं, जंक फूड खाणं, सात्विक आहाराचा अभाव, हे घटक यामुळे सुद्धा काय होतं की आपल्या रोगप्रतिकारशक्तीवर त्याचा परिणाम होतो आणि त्यामुळे शरीर रोगाला बळी पडतं. मग आता ही रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी काही उपाय नाहीत का हो? आहेत उपाय, अनेक उपाय आहेत यावर. पण योगाभ्यास हा एक शक्तिशाली उपाय या रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी आहे. योगामुळे काय होतं, तुमची नैसर्गिक संरक्षण यंत्रणा जी आहे ती वाढते, त्यामुळे तुमची रोगप्रतिकार शक्ती वाढलेली आहे हे सिद्ध होतं. योगाभ्यास केवळ तुमच्या शरीराला बळकटीच देत नाही तर मनाला सुद्धा शांत करतं. त्यामुळे काय होतं, ताण कमी होतो आणि एकूणच तुमचं आरोग्य चांगलं सुधारतं. काही आसनं रोगप्रतिकारक शक्तीला वाढवण्यासाठी मदत करू शकतात. रोगप्रतिकारक शक्ती आसनं केल्यामुळे वाढते. मग ते आसनं कोणती कोणती आहेत ते पुढे आपण आज बघणार आहोत. आता या योगाभ्यासाचा, या प्राणायामाचा आपल्या शरीरावर नेमका काय परिणाम होतो, म्हणजे रोगप्रतिकार शक्ती वाढते म्हणजे नेमकं काय होतं, तर काय होतं, कमी कॉर्टिसॉल लेवल जी आहे ती कमी होते. म्हणजे काय, हे कॉर्टिसॉल आहे काय, या हार्मोनला तणाव संप्रेरक हार्मोन म्हणूनही ओळखलं जातं. या योगाभ्यासामुळे काय होतं, हे कॉर्टिसॉल लेवल कमी होते, त्यामुळे रोगप्रतिकार शक्ती चांगली राहते आणि कॉर्टिसॉल लेवल कमी झाल्यामुळे रोगप्रतिकार शक्ती चांगली राहिल्यामुळे तुमचं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं. आणि योगाभ्यासामुळे आपल्या शरीरातल्या अँटीबॉडीज वाढतात. अँटीबॉडी म्हणजे काय, तर त्या आपल्या शरीराचं जे शरीरावर ज्या जंतूंचा अटॅक होतो किंवा संक्रमण होतं किंवा इन्फेक्शन होतं त्याविरुद्ध ह्या अँटीबॉडीज लढतात. म्हणजेच आपल्या सैनिकाचं आपल्या शरीरात ते काम करतात. योगाभ्यासामुळे अँटीबॉडी वाढतात, त्यामुळे आपल्याला आजारापासून आपलं संरक्षण होतं, म्हणजेच तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढते असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर या योगाभ्यासामुळे तुमच्या शरीरामध्ये नैसर्गिक किलर पेशी सक्रिय होतात आणि संक्रमणाला दूर करतात. परिणामी तुमचं शरीर संक्रमणापासून दूर राहतं, म्हणजेच तुम्हाला आजार होत नाही आणि तुमच्या शरीरामध्ये रक्ताभिसरण चांगलं होतं योगाभ्यासामुळे. आणि दुसरं म्हणजे लिम्फॅटिक सिस्टीम जी आहे ती चांगल्या प्रकारे सक्रिय राहते. लिम्फॅटिक ड्रेनेज जे आहे, शरीरातले विषारी पदार्थ जे आहेत ते योग्य प्रकारे बाहेर टाकले जातात, विषारी घटक बाहेर टाकले जातात, त्यामुळे संक्रमण होण्याचा धोका हा कमी होत असतो. आता रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी काही प्रमुख 5 योगासनं आपण इथे बघणार आहोत. पहिलं आहे अधोमुख श्वानासन. इमेजमध्ये बघा, हे आसन तुम्हाला दिसत आहे. हे आसन रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी कसं उपयोगी आहे, तर या आसनामुळे लिम्फॅटिक प्रणाली म्हणजे लिम्फॅटिक सिस्टीम उत्तेजित होते आणि त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती ही मजबूत होते आणि कॉर्टिसॉलची पातळी कमी होते, त्यामुळे ताण कमी होतात आणि त्यामुळे तुमची रोगप्रतिकारक शक्ती आपल्याला वाढलेली दिसते. त्यानंतर पुढचं आसन आहे भुजंगासन, त्यालाच म्हणायचं कोबरा पोज. यामुळे काय होते, फुफ्फुसाची क्षमता वाढते, शरीरामध्ये ऑक्सिजन घेण्याची क्षमता सुधारते आणि थायमस ग्रंथीला हे आसन उत्तेजित करतं आणि त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. पुढचं आसन आहे वीरभद्रासन, त्यालाच म्हणायचं वरियर पोज. या आसनामुळे काय होतं, स्नायू आणि हाडं मजबूत होतात, रक्ताभिसरण आणि लिम्फॅटिक ड्रेनेज या आसनामुळे सुधारतं. त्यानंतर पुढचं आसन आपण बघणार आहोत ते म्हणजे विपरीत करणी. इमेज बघा, हे आसन थायरॉइड ग्रंथीला उत्तेजित करतं, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदतच मिळत असते. त्यानंतर पुढचं आसन आपण बघूया बालासन, त्यालाच चाइल्ड पोज असं म्हणतात. ताण कमी करण्यासाठी, कॉर्टिसोलची पातळी कमी करण्यासाठी हे आसन मदत करते. त्यासोबतच लिम्फॅटिक प्रणालीला उत्तेजित करतो आणि हे आसन मनाला शांत करतं. मग रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, हे फायदे अनुभवण्यासाठी आपल्याला नियमितपणे योगाभ्यास करणं खूप गरजेचं आहे. श्वासावर लक्ष केंद्रित करून काही आसनांचा सराव केल्यानं रोगप्रतिकारक शक्ती लक्षणीयरित्या वाढू शकते आणि एकूणच तुमचं आरोग्य चांगलं सुधारू शकतं. या व्यतिरिक्त रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तुम्हाला संतुलित आहार घेणं गरजेचं आहे, पुरेशी झोप घेणं गरजेचं आहे आणि आपली जीवनशैली म्हणजे आपली लाईफस्टाईल चांगली ठेवणं गरजेचे आहे. इतक्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर नक्कीच तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढणार आहे आणि रोगप्रतिकारशक्ती वाढली की तुम्ही सारखे आजारी पडणार नाही आणि तुमचं आरोग्य चांगलं राहिलं, तुमचं मनही उल्हासित राहणार आहे आणि तुमच्याकडनं कामही चांगलं होणार आहे. तुम्ही जे काम करणार आहात ते चांगल्या क्वालिटी काम तुमच्याकडनं होणार आहे. मग हे जरूर करून बघा आणि माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.